या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आज वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी देखील आज आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदान पार पडल्यानंतर आम्ही त्यांच्याशी खास बातचीत केली तेव्हा ते काय म्हणाले आपण ऐकूया.
लोकसभा निवडणुकीचं दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज पार पडत आहे. स्वतः बाळासाहेब आंबेडकर हे Akola मतदारसंघामधून उभे आहेत आणि त्यांनी आज मतदान केलेलं आहे. ते स्वतः आता आपल्या बरोबर आहेत. सर, मतदान आज तुम्ही अकोल्यामध्ये येऊन केलंय, सकाळी तुम्ही सोलापूरमध्ये होतात, काय सांगाल?
ते सोलापूरमध्ये मी प्रचाराला होतो, अकोल्यामध्ये मतदान करायला आलोय.
आज पहिल्यांदा खरं तर वेगळी गणितं समोर येत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या निमित्तानं तुम्ही उभे आहात. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही अकोल्यामधून निवडणूक लढवताय, यावेळची तुम्हाला कशी अपेक्षा आहे?
तेवीस तारखेला कळेल.
अच्छा, सोलापूरमध्ये ईव्हीएमच्या मशीन्समध्ये काही बिघाड झाल्याच्या घटना होत्या, तुम्ही सुद्धा त्या त्याच्यावरती हरकत घेतलेली आहे, काय प्रकारे आता स्थिती काय?
ते नाही, त्यातल्या रिटर्निंग ऑफिसरनी सुद्धा हरकत घेतली आमच्याबरोबर की कुठलंही बटन दाबलं तर ते BJP. आता ते मॅलफंक्शनिंग आहे की त्याचं सर्किट मॅनेज केलेलं आहे हे मला वाटतं इन्क्वायरी नंतरच कळेल. कलेक्टरनी चांगलं केलं, तिला रिटर्निंग ऑफिसर चांगलं केलं की त्या मशीन्स त्यांनी सील केल्यात.
सुद्धा साध्वी प्रज्ञा सिंग
मी हिंदू असणारा
थांबूया सर, थोडं थोडंसं थांबूया.
इथला असणारा आर एस एस ही टेररिस्ट ऑर्गनायझेशन.
आता इथून पुढे तुमची भूमिका कशी असणार आहे?
आणि आता संध्याकाळी मी असणारा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.